The Daily Update News.
Breaking news. अखेर पालकमंत्री ठरले नामदार संजय राठोड यवतमाळचे पालकमंत्री, तर नामदार अशोक उईके चंद्रपूरचे पालकमंत्री. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीची एकहाती सत्ता आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी शपथ घेऊन आपल्या पदाची सूत्रे हाती घेतली होती. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळाचा विस्तार केला गेला. यावेळी नवनिर्वाचित मंत्री यांना गोपनीयतेची शपथ दिली. त्यानंतर बिना खात्याचे मंत्री म्हणून हिवाळी अधिवेशनात काम पाहिले. त्यानंतर अधिवेशनानंतर मंत्री महोदयांना खाते वाटप करण्यात आले. मात्र पालकमंत्री पदाची निवड रखडली होती. अखेर यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नामदार संजय राठोड यांची नियुक्ती करण्यात आली, तर नामदार अशोक उईके यांच्याकडून चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी देण्यात आले. जिल्ह्यात शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय राठोड, भाजपचे प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके हे कॅबिनेट मंत्री व राष्ट्रवादी अजित काँग अजित पवार गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांची राज्यमंत्रीपदी वर्णी लागली आहे. जिल्ह्यात तीन लाल दिवे मिळाले आहेत. त्यापैकी पालकमंत्रीपदी कोणाची वर्णी लागेल याबाबत चर्चेला पेव फुटले होते. अखेर आज महाराष्ट्र शासनाने पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांची यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी वर्णी लागली आहे, तर नामदार अशोक उईके यांच्याकडे चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.